शेवगाव तहसील कार्यालयावर सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खोमणे यांचे आज मंगळवार दिनांक 11 रोजी सुरू असलेले उपोषण बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक यांच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय. शेवगाव तालुक्यातील 2023 ते 2024 या कालावधीमध्ये शेवगाव बांधकाम विभागाअंतर्गत झालेले सर्व रस्ते हे निकृष्ट दर्जाचे झालेले असून या रस्त्याचे काम चालू असताना ज्या अधिकाऱ्यांनी हे रस्ते ठेकेदाराकडून करून घेतले त्या अधिकाऱ्यांनी कामाची कुठलीही पूर्तता न करता निकृष्ट दर्जाचे रोडचे कामे केली आहे. संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई होऊन संबंधित तालुक्यातील रस्त्यांचे ताबडतोब दुरुस्ती करावी. तसेच रामेश्वर राठोड यांची शेवगाव येथे बांधकाम विभागात रुजू झाल्यापासून त्यांनी ज्या ज्या साईडवर काम केलंय त्या सर्व रस्त्यांची चौकशी करून कारवाई करावी. त्याचबरोबर अपूर्ण कामाची ज्या अधिकाऱ्यांनी देयके वाट काढली आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. खानापूर ते दहिफळ या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्यांची पाहणी करून ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. या मागण्या घेऊन प्रवीण खोमणे हे शेवगाव तहसील कार्यालयावर आज उपोषणास बसले होते. उपोषणस्थळी बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक यांनी प्रवीण खोमणे यांच्याशी चर्चा करून त्यांना एका महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व अटींची पूर्तता करण्याची लेखी आश्वासन दिल्यानंतर खोमणे यांचे उपोषण स्थगित करण्यात आले.
Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.